नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बीटची चटणी करणार आहे. अतिशय पौष्टिक बीट, लसूण, मिरची, लिंबू, कोथिंबीर, कांदा. कांद्याच्या पोटामध्ये आपण सुरी घुसवून घेतले, बघू शकता. धना पावडर, गरम मसाला, हे सर्व जिन्नस घेतलेत. पहिल्यांदा आपण कांदा भाजून घेणार आहे गॅसवर. हे बघा, आपण गॅसवर कांदा भाजून घेत आहे. तुम्ही सर्व प्रकारच्या चटण्या खाल्ल्या असेल, खोबऱ्याची, हिरवी चटणी, नंतर बाकीच्या भरपूर अशा चटण्या खाल्ल्या असतील, पुदिन्याची वगैरे, पण बीट चटणी नक्की करून बघा माझ्या पद्धतीनेही. हे कांदा आणि मिरची आपण भाजून घेणार आहे, कारण की चटणीमध्ये कच्चा पण अजिबात लागत नाही. कांदा सर्व भाजून चांगला भाजून घ्यायचा. बघा, मिरची पण भाजून घेतली मी व्यवस्थित. आणि हे आपण सर्व कट करून घेणार आहे. इथं बीट कट करून घेतले, मिरची कट करून घेतले, कांदा कट करून घेतले आणि हे सर्व जिन्नस आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. अतिशय पौष्टिक आणि टेस्टी असणार ही बीटची चटणी. मिरची घातले, कांदा घातला यामध्ये, लसणाच्या 4-5 पाकळ्या घातल्यात, कोथिंबीर आणि गरम मसाला, धना पावडर घालणार आहे. लिंबू पिळून घ्यायचा आपण, मीठ, हे आपण शेवटीला लिंबू पिळून घेत आहे. आंबट गोड तिखट अशी आपण पौष्टिक अशी बीटची चटणी करत आहोत. थोडंसं पाणी घालायचं मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होण्यासाठी आणि हे जी ग्रेव्ही पण व्यवस्थित तयार होते. बघू शकताय चटणी किती छान झाले, खूप छान. हे सँडविचच्या आतमध्ये लावू शकता, नाही तर अशीच आपण चपातीबरोबर किंवा मुलांना भाताबरोबर देऊ शकतो. खूप छान लागते ही चटणी, अतिशय पौष्टिक. रक्तवाढीसाठी पण बीट खूप महत्त्वाचं असतं. नक्की माझ्या पद्धतीने एकदा करून बघा बीटची चटणी. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.